M S S news व R K S news electronic मीडियाचे गुरु अस्लम बिन साद यांचा बेलापूरमध्ये गुरुपौर्णिमा निमित्त सत्कार. बेलापुरात गुरुपौर्णिमाच्या शुभ मुहूर्तावर इलेक्ट्रॉनिक मीडियामधील गुरु म्हणून ओळखले जाणारे अस्लम बिन साद यांचा बेलापूर संपर्क कार्यालय, नगर रोड येथे सत्कार करण्यात आला. गुरु विना विद्या नाही या उक्तीला अधोरेखित करणारा हा कार्यक्रम विविध पत्रकार संघटना आणि मित्र परिवाराने आयोजित केला होता. या समारंभाला मोठ्या संख्येने माध्यम प्रतिनिधी आणि हितचिंतक उपस्थित होते, ज्यांनी बिनसाद यांच्या इलेक्ट्रॉनिक मीडिया क्षेत्रातील योगदानबद्दल आणि मार्गदर्शनबद्दल त्यांचा गौरव केला. याप्रसंगी बोलताना वक्त्यांनी कॅरियर घडवण्यात आणि अमूल्य ज्ञान देण्यासाठी गुरूंची महत्त्वाचे भूमिका अधोरेखित केली. गुरुपौर्णिमाच्या भावनेशी यांची सांगड घातली. विविध पत्रकार संघटनेच्या प्रतिनिधींनी बिनसाद यांच्या अनेक माध्यम व्यावसायिकावरील सखोल प्रभावाची प्रशंसा केली, त्यांच्या कौशल्याची आणि अतूट पाठिंब्याची कबुली दिली. उपस्थितांनी बिन साद यांच्या मार्गदर्शनाने त्यांच्या व्यावसायिक प्रवासात कशी मदत केली याचे किस्से सांगितल्याने वातावरण आदर आणि कृतज्ञतेने भरले होते. याप्रसंगी आर के एस न्यूज संपादक कासम शेख तसेच एम एस एस न्यूजचे संपादक मुसा सय्यद, आर के एस न्यूज उपसंपादक शफीक शेख, एम एस एस न्यूज उपसंपादक एजाज सय्यद, पत्रकार अस्लम सय्यद, पत्रकार अमन सय्यद, पत्रकार आबरार सय्यद, पत्रकार रमजान सय्यद, पत्रकार शफीक सय्यद उर्फ लालूभाई, तसेच निसार आतार, निजामभाई, सांडूभाई आदी पत्रकार उपस्थित होते. एम एस एस न्यूज साठी एजाज सय्यद, बेलापूर शहर.
नमस्कार मित्रांनो, आज बेलापूर येथे संपर्क कार्यालय ऑफिसमध्ये एम एस एस न्यूज व आर के एस न्यूज यांच्या संपर्क ऑफिसमध्ये आज आमचे इलेक्ट्रॉनिक मीडियाचे जिल्हाध्यक्ष अस्लम बिन साद यांचा आज गुरुपौर्णिमा अ, गुरुपौर्णिमानिमित्त आज यांचा सत्कार ठेवण्यात आलेला आहे. त्यानिमित्ताने मी आर के एस न्यूज व एम एस एस न्यूजतर्फे यांना मी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आज बेलापूर येथे गुरुपौर्णिमा असल्यामुळं आर के एस न्यूज आणि एम एस एस न्यूजच्या वतीने श्री अस्लम सर यांचा सत्कार करण्यात आला. सत्कार करण्याचं उद्दिष्ट असं आहे की गुरुपौर्णिमा याचा अर्थ असा आहे की जसे संस्कार आणि विद्या देण्याचं, ज्ञानदानाचं कार्य हा एक शिक्षक करत असतो आणि आमच्या क्षेत्रामध्ये शिक्षकाचं एक मान सन्मान सोहळा हा झालाच पाहिजे. तसं वास्तविक पाहता जे ज्ञान आम्हाला त्यांनी प्राप्त करून दिलं ते इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून आणि प्रत्येक वेळी मार्गदर्शन आणि अनुभव त्यांचा आमच्या जोडीला होता. त्यामुळं आम्ही अग्रेसर राहून त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आजपर्यंत पुढे आलो आणि आर के एस न्यूज आणि एम एस टी न्यूजच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
आज या ठिकाणी गुरुपौर्णिमानिमित्त अस्लम बिन साद, इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंट मीडिया पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष यांना गुरुपौर्णिमानिमित्त त्यांना शुभेच्छा.
गुरुपौर्णिमेनिमित्त आज अस्लम सर, अ, तालुका मीडियाचे अध्यक्ष यांचा आमच्या संपूर्ण पत्रकार संघटनेकडून सत्कार समारंभ ठेवण्यात आला होता. त्याला मान देऊन ते इथं आले, त्याबद्दल त्यांचं ह्या पूर्ण मीडियाच्या वतीने मी जाहीर अभिनंदन करतो.